वर्गात अध्यापन करत असताना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करावा लागतो. त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळं शैक्षणिक साहित्य पण वापरावं लागतं. अत्यंत सोपं असं शैक्षणिक साहित्य म्हणजे आपले तयार केलेले कार्ड असतात, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जे येतं ते आपण विद्यार्थ्यांच्या पुढं मांडत असतो आणि जे येत नाही ते सुद्धा आपण विद्यार्थ्यांच्या पुढं मांडत असतो. येतं त्याचा सराव करण्यासाठी हे कार्ड फार उपयोगी पडतात. मग आज आपण थोड्याशा कार्डची माहिती घेऊन दरावस्ती शाळेत काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड मी या ठिकाणी तयार केले, त्यांची ओळख मी आज तुम्हाला करून देणार आहे. याच्यामध्ये असे काही कार्ड तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांचं वाचन घेऊ शकतो. परिच्छेद विद्यार्थ्यांना दिलेले, हे परिच्छेद यांचं वाचन आणि त्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारू शकतो. त्यानंतर आपण इथं या कार्डमध्ये आपण काना मात्रा वेलांटी असणारे वेगवेगळे शब्द आपण इथं दिलेले आहेत, त्याचाही आपण सराव विद्यार्थ्यांच्याकडून करून घेऊ शकतो. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार यासारख्या वेगवेगळे कार्ड आपण इथं बनवून आपण विद्यार्थ्यांचा सराव घेऊ शकतो. काही वेळा आपल्याला गाणी आवडतात, गीतं आवडतात, ही गीतं आपण विद्यार्थ्यांना लिहून देण्यासाठी आपण या कार्डचा उपयोग करू शकतो. आता काही वैशिष्ट्यपूर्ण कार्ड असे तयार केलेले आहेत की त्याच्यामध्ये रफार, विद्यार्थ्यांना रफार शिकवायचा आहे किंवा त्याचा सराव आपल्याला करायचा आहे, तर त्यासाठी म्हणून हे असं कार्ड आपण इथं तयार केलं. यात आपण रफाराची वेगवेगळी वेगवेगळे शब्द आपण इथं दिलेले आहेत आणि हे शब्द आपण विद्यार्थ्यांकडून लिहून घेऊ शकतो, वाचून घेऊ शकतो. रफारानंतर आपण जोड शब्द विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं तयार करून त्यांचा सराव घेऊ शकतो. हे वेगवेगळे कार्ड हाताने लिहून किंवा स्केच पेनच्या मदतीने लिहून आपण त्याला असे कॅरी बॅग आपण त्याच्या आकाराची अशी कॅरी बॅग आपण त्याला जर लावली तर त्याचा उपयोग आपल्याला नक्कीच विद्यार्थ्यांच्या चांगल्या वाचनासाठी आपण होईल. हे आत्ताच नवीन बनवलेले कार्ड की आपल्या चॅनलवरती आपण जे वेगवेगळे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ आपण लिखाणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवता येतील ह्याच्यासाठी म्हणून इंग्रजीचे हे असे कार्ड आपण इथं बनवलेले आहेत. शब्द आहेत इंग्रजीचे, हे सगळे शब्द विद्यार्थी अगदी छान पद्धतीने वाचतात. कॉन्व्हर्सेशन आपण हे विद्यार्थ्यांना आपण व्हिडिओ जे बद बनवले होते कॉन्व्हर्सेशनचे ते ते सुद्धा आपण इथं असे अशा पद्धतीने आपण हे इथं दिलेले आहेत. काही काही वेळा काही अंकल्पी आपल्याला छान वाटतात, या अंकल्प्या ह्यांचं आपण झेरॉक्स काढलं आणि ते सुद्धा आपण जर इथं अशा पद्धतीनं जर केलं तर आपण ते विद्यार्थ्यांच्याकडून घेऊ शकतो. हा हे अंकल्पीमधले वेगवेगळे कार्ड आहेत, हे कार्ड आपण अंकल्पीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. असे खूप सारे कार्ड आपण इथं बनवलेले आपल्याला लक्षात येतील. अशा पद्धतीने हे अंकल्पीचे कार्ड आपण बनवले. आता सांगितल्याप्रमाणे हे हे काही कार्ड आहेत की जे कार्ड आपण विद्यार्थ्यांच्याकडून सरावासाठी म्हणून आपण हे असे बनवलेले आहेत. याच्यात आपण बेरीज वजाबाकी, गणित, गणित क्रिया सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकतो, समानार्थी शब्द घेऊ शकतो, लिंग बदला. काही काही वेळा विद्यार्थ्यांचे हे कार्ड असे मोठे म्हणजे तक्त्यासारखे असे कार्ड आपण विद्यार्थ्यांच्यासाठी बनवू शकतो. आणि सगळ्यात शेवटी फार छान असे कार्ड मी दाखवणार आहे की काही अंकल्पे आपल्याकडं फार छान असतात. ह्या अंकल्पे आपल्याला आवडल्या तर आपण नक्की या अंकल्पातले काही जी पानं असतात त्याचे झेरॉक्स मारून आपण इथं लॅमिनेशन केलेले अंकल्पी आपण इथं वापरू शकतो. ही लॅमिनेशन केलेले कार्ड दहा दहा वर्ष आपण विद्यार्थ्यांच्या पुढे ठेवले तरी ह्यांना काही होत नाही. अगदी छान पद्धतीनं हे आपण विद्यार्थी हाताळू शकतात आणि वापरू शकतात. भरपूर असे कार्ड आपण विद्यार्थ्यांसाठी तयार केलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी असे हे जे कार्ड आहेत हे खूप उपयुक्त असतात. सर्वांनी असे कार्ड वेगवेगळे बनवून आपल्या विद्यार्थ्यांना जर दिले तर त्यांच्या आपले अध्यापन पण सोपं होतं आणि विद्यार्थ्यांना हे सगळं आत्मसात करायला फार सोपं जातं. धन्यवाद.